उज्ज्वल करायचे करिअरला, उज्ज्वल करायचे करिअरला केवळ वाढवा आत्मविश्वासाला. आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकता येतं. केवळ स्वप्नांकडे विश्वासाने बघायला हवं ही बाब मेष राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण या काळात तुमच्यासाठी आत्मविश्वास खूप महत्त्वपूर्ण राहणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचा विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या उपक्रमाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेव तुमच्या तृतीय स्थानातून म्हणजे मिथुन राशीतून प्रवास करीत आहेत, जी त्यांच्या शत्रुग्रहाची रास आहे. त्यामुळे या काळात तुम्ही प्रचंड परिश्रम करणार आहात. परिश्रम करीत असताना तुमचा स्वतःवर प्रचंड विश्वास असतो. तुम्ही सदैव आत्मविश्वासाने परिपूर्ण असता आणि ते असायला देखील हवं. आपल्याला प्रत्येकच वेळी ग्रहांची साथ मिळेल असं होत नाही. कधी ग्रहांकडून कडून साथ मिळते तर कधी माणसाचं कर्तृत्व पुढे येतं. ग्रहांचं सहकार्य कमी असलं की माणसाची इच्छाशक्ती अधिक महत्त्वाची ठरते. या महिन्यात नवरात्री आहे, दसरा असणार आहे. अधर्मावर धर्माचा विजय म्हणून आपण दसरा अर्थात विजयादशमी हा सण साजरा करतो. नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जाण्याचा मार्ग म्हणून आपण उत्सवाकडे बघतो. या काळात तुमचे राशी स्वामी मंगळदेव वीस ऑक्टोबर रोजी तुमच्या चतुर्थ स्थानात म्हणजे कर्क राशीत जाऊन निचीचा होणार आहे. आता ग्रह निचीचा होणार आहे म्हणजे नेमकं काय होईल, तर तुमचा राशी स्वामी हा अग्नितत्वाचा आहे. ग्रहांचा सेनापती म्हणून मंगळ ओळखला जातो. तो जेव्हा जलतत्वाच्या राशीत जातो तेव्हा त्याच्या इच्छा प्रचंड मोठ्या असतात. कार्य करण्याची इच्छा असते, तो उत्साह, ती ऊर्जा त्याच्यात असते. मात्र जेव्हा तो जलतत्वाच्या राशीत जातो तेव्हा त्याच्या उत्साहावर कुठेतरी पाणी पडतं.
मंगळ ग्रहाला फारसं शांत बसणं, सुखात राहणं आवडत नाही. परिणामी शांतपणे घरात बसून राहावं लागलं तर या गोष्टीचा तुम्हाला त्रास होतो. जोपर्यंत तुम्ही कामात असता तोपर्यंत तुम्ही आनंदात असता. जेव्हा तुमचं काम थांबतं तेव्हा तुम्हाला त्रास होतो. असाच त्रास या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला होणार आहे. म्हणून या काळात तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात स्वराशीचे व्यवसायाच्या स्थानात म्हणजे सप्तम स्थानात विराजमान आहे. तुमच्या सप्तम स्थानात शुक्रदेवांचीच दुसरी तूळ रास येते. सप्तम स्थानावरून आपण व्यवसाय व वैवाहिक जोडीदार बघतो. अशा स्थानात स्वराशीचे शुक्रदेव विराजमान असल्यामुळे व्यवसायातून धनलाभाच्या संधी निर्माण होतील. तसंच तुमच्या धनस्थानात गुरुदेव विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेथून त्यांनी तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. त्यात भरीस भर म्हणून तुमच्या षष्ठ स्थानात बुध रवी हे ग्रह विराजमान आहेत, जे तुमचा अर्थत्रिकोण अधिक प्रबळ करीत आहे. त्यामुळे एखाद्या कुटुंबात एखादा शुभ कार्यक्रम घडून येणं, वाणीमध्ये ज्ञान विकसित होणं, बुद्धिमत्ता दिसून येणं यासारखे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. कुटुंब वृद्धी देखील होताना होऊ शकते. बचतमध्ये देखील वृद्धी होताना दिसून येत आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक आहे. या काळाचा पूर्ण उपयोग करायला हवा. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता जसं मी आधीही सांगितलं की तुमच्या तृतीय स्थानात राशी स्वामी मंगळदेव विराजमान आहे. तिथे त्यांच्या शत्रूची रास येत असली तरी मंगळदेवांना तृतीय हे उपचय स्थान मानवतं. तिथे ते प्रचंड परिश्रम करतात, आनंदी देखील राहतात. वीस तारखेला ते तुमच्या चतुर्थ या सुखस्थानात जातील. तेव्हा एकीकडे तुमचे परिश्रम कमी होतील आणि दुसरीकडे तुमचा उत्साह देखील कमी होईल. परिश्रम कमी झाल्यावर तुम्हाला आनंद कमी होण्याऐवजी तुमच्यासाठी ती त्रासदायक बाब ठरते. म्हणून या काळात तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी थोडा नकारात्मक म्हणता येईल, कारण राशी स्वामी मंगळदेव तुमच्या चतुर्थ स्थानात प्रवेश करणार आहेत. तिथे ते नीचीचे होतील, स्वाभाविकपणे ज्याचा त्रास तुम्हाला होईल. या काळात तुम्हाला आपल्या आईच्या आरोग्याची देखील विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. घरातील सुखशांती नष्ट होऊ शकते. विशेषतः महिन्यातील चौथ्या आठवड्यापासून तशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
खरं तर दसरा दिवाळीसारख्या उत्सवाच्या काळात घरातील वातावरण आनंदी व प्रसन्न राहायला हवं. त्यामुळे तुम्ही प्रयत्नपूर्वक घरातील वातावरण प्रसन्न ठेवायला हवं, ते तुमच्यासाठी आवश्यक राहील. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. विशेषतः जे जातक मॅनेजमेंट किंवा फार्मसी क्षेत्रात शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी हा काळ मोठा यशाचा राहील. इलेक्ट्रॉनिक्स व इलेक्ट्रिक क्षेत्रातील जातकांना या काळात थोडा अधिक अभ्यास करावा लागेल, तेव्हाच त्यांना अपेक्षित यश मिळू शकतं. याशिवाय उपवर वधूवरांसाठी विवाह ठरण्याचे योग जुळून येत आहे. प्रेमविवाहाचे योग देखील आहे, मात्र प्रत्यक्ष विवाह संपन्न होण्याचे योग सध्या तुमच्यासाठी नाही, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा काळ थोडा त्रासाचा म्हणता येईल. विशेषतः महिन्याच्या चौथ्या आठवड्यात तुम्हाला आपल्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. सर्दी किंवा ब्लड प्रेशर वाढणं यासारखे प्रश्न तुमच्या बाबतीत निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या काळात तुम्ही आपल्या आरोग्याला जपायला हवं. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल ते तुम्हाला सहज प्राप्त होऊ शकेल. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
तुम्हाला तुमचं भविष्य स्वतःच बघायचं आहे का? काय असेल तुमचा मुलांक, भाग्यांक, मित्रांक, शुभ वर्ष, शुभ दिवस, शुभ ग्रह, अशुभ ग्रह, मित्र राशी, मित्र लग्न, शुभरत्न, भाग्यरत्न, अनुकूल देवता, शुभ धातू, शुभ रंग आणि शुभ दिशा. होय, हे सर्व तुम्ही बघू शकता, समजून घेऊ शकता. एका दिवसाच्या कार्यशाळेत फी आहे फक्त पाचशे रुपये. फी भरून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये असलेलं गुगल फॉर्म भरा. आपण आपलं नाव, जन्मतारीख, जन्मवेळ आणि जन्मठिकाण आम्हाला कळवा. आम्ही आपल्याला आपली कुंडली ऑनलाईन पाठवू. आपली लग्न कुंडली, राशी कुंडली, नवमांश कुंडली, जनरल प्रिडिक्शन आणि हो वार्षिक प्रिडिक्शन हे सर्व त्यात समाविष्ट असेल. कार्यशाळेत स्वतःचं भविष्य स्वतःच पहा. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला ध्येय साध्य करण्यासाठी कोणत्या ना कोणत्या अडचणी आणि संघर्षाला सामोरं जावं लागतं. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपण एकदा आपली जन्मकुंडली तपासून पाहिली पाहिजे. खरं आहे, आपण योग्य विचार करीत आहात. त्यासाठी आम्ही आपल्याला नक्की मदत करू. त्यासाठी आपल्याला कोणत्याही ज्योतिषाकडे जाऊन आपली पत्रिका तपासण्याची गरज नाही. भविष्य कसं पाहायचं हे आम्ही आपल्याला ऑनलाईन कार्यशाळेत शिकवणार आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना लाभदायक राहील. या दोन्ही आघाड्यांवर भरपूर प्रगती, आर्थिक लाभ, कामातील समाधान प्राप्त होणं असे शुभ प्रभाव प्राप्त होऊ शकतात.
करिअर तुमचं ब्राईट आहे. जेव्हा नोकरी व्यवसायात तुम्ही आघाडी घेत असता तेव्हा तुम्ही मनापासून आनंदी असता. त्यानुसार कार्यक्षेत्रातील यशामुळे या काळात तुम्ही आनंदी देखील राहणार आहात. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभ संकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभ संकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे लाभेश शनिदेव लाभस्थानात विराजमान आहे, जो अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणता येईल. याशिवाय तुमचे भाग्येश गुरुदेव धनस्थानात विराजमान आहेत. तसंच सप्तमेश शुक्रदेव सप्तम स्थानात बसून मालव्य राजयोग निर्माण करीत आहेत, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. मालव्य राजयोग हा धनलाभ देतो, कौटुंबिक सौख्य देतो, आर्थिक लाभ देखील देतो. म्हणून त्याला देखील आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. थोडक्यात अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे आणि त्याच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम देखील प्राप्त होणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता पत्रिकेतील कर्मस्थान हे अर्थत्रिकोणाचं येतं. मेष राशीच्या अर्थत्रिकोणामध्ये अनेक ग्रह आलेले आहेत. बुध आणि गुरुसारखे नैसर्गिक शुभ ग्रह देखील तुमच्या अर्थत्रिकोण स्थानात आलेले आहे. त्यामुळे या काळात तुमचे कर्म प्रबळ असणार आहे. तुमचे राशीस्वामी परिश्रम करणार आहेत. परिश्रमातून यशाकडे तुम्ही वाटचाल करणार आहात आणि त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी हा काळ मोठा लाभदायक राहील, कारण तुमचे लाभेश शनिदेव लाभस्थानातच विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. शनिदेव तुमचे कर्मेश देखील आहे. त्यात अकरावा शनी हा मुळात लाभदायक मानला जातो. तो स्वराशीचा मूळ त्रिकोण राशीचा आहे. त्यामुळे लाभाच्या भरभरून संधी या काळात तुमच्याकडे निर्माण होतील. म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता मेष राशीच्या व्ययस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. तसंच बुध आणि रवी या दोन ग्रहांची दृष्टी तुमच्या व्ययस्थानावर पडत आहे. अशा सर्व ग्रहस्थितीचा विचार केला असता कुटुंबासाठी काही खर्च करणं हा विभाग समोर येतो. प्रवासावर खर्च होताना दिसतोय. लांबचे प्रवास देखील घडून येतील, मात्र ते प्रवास तुम्हाला फायदेशीर ठरण्याची शक्यता आहे. योग्य कारणासाठी जेव्हा लांबचे प्रवास होतात तेव्हा ते लाभदायक ठरतात. तसे योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे. म्हणून या काळाचा देखील तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा.
प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी अकरा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस शुभ आहे, म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर आठ, सतरा आणि सव्वीस हे दिवस अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार ऑक्टोबर महिन्याचा विचार केला असता या महिन्यात नवरात्री आहे, देवीची स्थापना होणार आहे. या काळात देवी आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे या काळात छोटे छोटे उपाय करून आपण देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. त्यानुसार मेष राशीच्या जातकांनी नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये हनुमानाला पानाचा विडा प्रसाद म्हणून अर्पण करायला हवा. त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून हा उपाय नक्की करावा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी ऑक्टोबर दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून घेण्यासाठी बारा व्हिडिओ आम्ही तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचे तुम्ही पहा, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे शेअर करा. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर राशीनुसार तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.